नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मोठी बातमी वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपीच्या भावाचा कोंढव्यात गोळीबार करून खून भरदुपारी खडी मशीन परिसरात थरार, पोलिसांचा घटनास्थळी धाव. वनराज आंदेकर खून प्रकरणाशी संबंधित आरोपीच्या भावाचा कोंढव्यात शनिवारी दुपारी भर रस्त्यावर गोळ्या झाडून खून करण्यात आला. ही घटना खडी मशीन परिसरातील भारत पेट्रोलियम पंपाजवळ पावसाच्या सरींमध्ये घडली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खून झालेल्याचे नाव गणेश काळे, वय 36 वर्षे, राहणार येवलेवाडी असे असून त्याच्यावर सुमारे 6 गोळ्या झाडण्यात आल्या. घटनास्थळीच तो कोसळला. गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी असून सध्या तो कारागृहात आहे. समीर काळे हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य असून वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुले मध्य प्रदेशातून आणण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्या पिस्तुलांच्या माध्यमातूनच आंदेकरचा खून करण्यात आला होता. दरम्यान गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला गोळ्या झाडून खून झाला होता. त्या प्रकरणात आंदेकर टोळीतील मुख्य सूत्रधार बंडू आंदेकर याच्यासह तब्बल 15 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आंदेकर टोळीचे गुन्हेगारी जाळे उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न सुरू केले असतानाच आज आणखी एक गुंडगिरीचा प्रकार समोर आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून या खुनामागील टोळीयुद्धाची शक्यता पोलिसांकडून तपासली जात आहे. पुढील तपास पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
अटक केलेला नाही, संशयिताकडे चौकशी चालू आहे.
किती संशयित घेतले त्यात?
लवकरच आपल्याला त्याबाबत सविस्तर माहिती पुरवली जाईल.
सीसीटीव्ही मध्ये किती आरोपी दिसतात? एकूण आरोपी किती आहेत?
या परिसरामधले सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही हस्तगत केलेले आहे. आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे मारेकरी 2 मोटरसायकलवरती 4 लोक आलेले होते आणि त्या अनुषंगानं आम्ही योग्य दिशेने तपास करत चालू आहे आणि लवकरच आरोपी अटक करून आपल्याला माहिती देऊ.
सर, गँगवर ही जी गँगवर झालेली आहे त्यामधील जो मयत आहे त्याच्यावरती एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
त्यातील मयत गणेश काळे यांच्यावरती चालू वर्षामध्ये अवैधरित्या दारू विकण्याबाबतचा एक गुन्हा कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
आरोपी अल्पवयीन आहेत का जे संशयित आहेत?
याबाबत लवकरच उलगडा होईल आणि आपल्याला सविस्तर माहिती दिली जाईल.
ठीक. आंदेकर टोळीची काही पुरावा लागतो का?
त्या अनुषंगाने आमची चौकशी चालू आहे. सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ.
ठीक आहे, thank you sir.